खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात. गुरुवार 18 सप्टेंबरपासून पीक विमा 16 जिल्ह्यांमध्ये 100% जमा होणार आहे. 2022 असेल, 2023 असेल, 2024 असेल, या सर्व सीझनचा पीक विमा आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पीक विमा अजूनही आपल्या खात्यावरती जमा झालेला नसेल तर पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, बरेच शेतकरी पीक विमा संदर्भात अपडेट माहिती घेण्यास उत्सुक होते की पीक विमा कधी येणार, परंतु आता ही पीक विम्याची आशा आता संपलेली आहे आणि पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरात लवकर जमा होणार आहे. नवीन सीझनसाठी सुद्धा आता नुकसान भरपाई झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जर गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, बीड असेल, सोलापूर असेल, जालना असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणी इतका प्रचंड पाऊस झालेला आहे की नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आता यांचं सुद्धा नुकसान भरपाईचा GR आलेला आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला बघूया की पीक विमा आता जो काय राहिलेला आहे हा पीक विमा कधी जमा होणार आणि हा पीक विमा जर जमा झालेला असेल तर आपल्याला मेसेज का आलेला नाही, तर या काही गोष्टी आहे, या कारणांमुळे आपला पीक विमा आलेला नसेल. सुरुवातीला आपण जर eKYC केली नसेल किंवा आपला मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक नसेल तरी सुद्धा हा eKYC आता होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की अन्य कोणत्याही सरकारी योजनेचा तुम्ही जर फायदा घेतलेला असेल तरी सुद्धा आता पीक विमा येणार नाही. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर हवामानामध्ये प्रचंड बदल झालेला आहे. आपण शेतकऱ्यांना सांगत होतो की पीक विमा काढून घ्या, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं. परंतु आता पीक विम्याचे पैसे आता अशा पहिल्यांदाच ज्या शेतकऱ्यांना येणार आहे की ज्यांनी पीक विमा भरलेला आहे, नंतर जे उरलेले शेतकरी यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. जर आपण अजूनही पीक विमा भरलेला नसेल तर पीक विमा काढून घेणे गरजेचं आहे, बंधनकारक आहे, तरच आपल्याला अनुदान मिळेल. गेल्या काही दिवसापासून जे शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते, जुना पीक विमा आता याच्या संदर्भातील मार्ग आता मोकळा झालेला आहे. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट येणार आहे, मेसेज येणार आहे, असं राज्याचे मुख्यमंत्री जे आहे यांनी जाहीर केलेलं आहे. तसंच केंद्राकडून सुद्धा हा निधी वितरित करणे आता सुरुवात झालेली आहे, कारण का आता नवीन सीझन चालू झालेला आहे. 2025चा हंगामाची रक्कम सुद्धा आता लवकरात लवकर येण्यास शक्यता आहे, परंतु त्यासाठी पंचनामे असतील, किती नुकसान भरपाई झाली आहे, कोणत्या क्षेत्रफळावरती नुकसान भरपाई झाली आहे, कोणत्या पिकाची नुकसान भरपाई, त्याचं जे काही मॉडेल असेल ते कसं असणार आहे, नुकसान भरपाई किती पर्सेंटेजमध्ये देणार आहे, हे सर्व ठरल्यानंतर याच्या संदर्भातील नवीन निर्णय येईल. परंतु आता जी काही उरलेली रक्कम आहे मागच्या वर्षीची ती आता वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. टप्प्याटप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांमध्ये ही पैसे येणार आहे. मग आता हे पैसे कोणाला येणार आहे हे कसं चेक करायचं, आपल्या खात्यामध्ये पैसे येणार का, आपलं नाव याच्यामध्ये येणार का, PMFBY संकेतस्थळावरती जाऊन हे चेक करणं बंधनकारक आहे. तसेच आपण जर पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला पीक विमा येणार की नाही हे पण माहीत महत्त्वाचं गरजेचं आहे. जर तुम्ही या वर्षीचा पीक विमा भरलेला नसेल तर आतापर्यंत भरून घ्या आणि नवीन काही परत अतिवृष्टी किंवा काही झाली तर त्याचं अनुदान सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी पीक विम्याकडे पाठ फिरवली, परंतु आता जे शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे ते फायद्यात ठरणार आहे, कारण पहिली रक्कम त्यांच्या खात्यावरती येणार आहे. कारण यावर्षीचा पीक विमा हा थोडासा वेगळा होता. मागच्या वर्षी जो 1 रुपया पीक विमा सरसकट पीक विमा होता, परंतु आत्ताचा पीक विमा असा होता की जो पर्सेंटेज क्रॉपचा पॅटर्न आहे त्याच्यानुसार प्रति गुंठ्याप्रमाणे 10 ते 15 20 रुपयापर्यंत ज्या ठिकाणी रेट होता. बऱ्याच शेतकऱ्यांनी याकडे लक्ष दिलं नाही आणि याचा आता त्यांना तोटा होणार आहे. मागची रक्कमसुद्धा आता आलेली नाही, या वर्षीची रक्कमसुद्धा त्या शेतकऱ्यांना मुकावं लागणार आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी PMFBY संकेतस्थळावरती जी काही नोटिफिकेशन असेल सर्व माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि आपण अजूनही आपल्या खात्याचं KYC केलेलं नसेल, फार्मर ID काढून घेतलेलं नसेल तर पहिल्यांदा KYC करून घ्या. आधार KYC compulsory आहे. बँकेमध्ये नवीन अद्ययावत डॉक्युमेंट देणं कंपल्सरी आहे. शेतकरी बऱ्याच दिवस झाले ट्रान्झॅक्शन करत नाही, त्याच्यामुळे काय होतंय बघा की शेतकऱ्यांकडे बहुतेक गावांकडे जे शेतकरी राहत आहे या शेतकऱ्यांचे जे काही खाते आहे हे सहकारी पतसंस्थेमध्ये असतात, परंतु जे नॅशनल बँकेत ते व्यवहार करत नाही. त्याचा परिणाम असा होत आहे की जे काही अकाउंट आहे ते फ्रोझन होत आहे. अकाउंट फ्रोझन झाल्यामुळे ते ॲक्टिवेट करणे, डिॲक्टिवेट करणे हे बँकेकडे असतं आणि हे पैसे तुमच्या बँकेमध्ये तसेच पडून असतात, ते तुम्हाला मेसेज येत नाही आणि ते पैसे परत सरकारला रिटर्न जातात. असं होऊ नये म्हणून आता आपण ही काळजी घेणं गरजेचं आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.